भरवशाच्या म्हशीला टोपला. बरं, काय अर्थ होईल?
मी संपून
नाही, पूर्ण निराशा करणं. पूर्ण निराशा करणं. ओके. गपापा. बरोबर आहे. धोपे मॅडम सांगा, हा पापाचा माल गपापा. सांगा, सांगा, सांगा.
फुकटचं घेण्याची वृत्ती, त्याचा माल म्हणजे त्याचं जे काही असतं फुकटचं आपण जे घेतो ते आपोआपच नष्ट होतं.
Very good, very good, very good. मॅडमचं मराठी खरंच सुंदर आहे बरं का. म्हणजे सगळ्यांचं चांगलं आहे, सगळ्यांचं चांगलं आहे. आपल्याकडे मराठी सगळ्यांचंच चांगलं आहे. बरं, आता एक एकाने घेऊया का. पाठ फिरवावी. पाठ फिरवावी म्हण आहे का? पाठ फिरवावी पूर्ण करा म्हण. पाठ फिरवावी. हा?
वारा येईल तशी पाठ फिरवणे, पाठ फिरवणे, पाठ फिरवणे.
हा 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 वारा पाहून पाठ फिरवणे म्हणजे काय? म्हणजे काय?
जशी परिस्थिती आहे त्यानुसार चालू.
वातावरण पाहून वागायचं. बर. मामा. अर्थ काय?
ज्याच्याकडून काम आहे त्याला मामा म्हणायचं, आपलं म्हणायचं. गरज गरज असेपर्यंत आपलं म्हणायचं, नंतर सोडून.
गावाला वळसा म्हणजे काय?